या सरकारचं करायचं काय?
वारीला बदनाम करणाऱ्या सरकारचा, वारीला बदनाम करणाऱ्या सरकारचा, वारीबद्दल वक्तव्य करणाऱ्या सरकारचा,
वारीला अर्बन नक्सल म्हणणाऱ्या या सरकारचा, वारकऱ्यांना बदनाम करणाऱ्या या सरकारचा, वारकऱ्यांना बदनाम करणाऱ्या या सरकारचा, सत्ताधाऱ्यांचा.
भूखंड खाना.
अरे भूखंड लाटणाऱ्या या मंत्र्यांचा, भूखंड लाटणाऱ्या मंत्र्यांचा,
अरे भूखंड खाणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा, भूखंड लाटणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा, या भ्रष्टाचारी सरकारचा, भ्रष्टाचारी मंत्र्यांचा.
अरे भूखंडाचा श्रीखंड खाणाऱ्या या सत्ताधाऱ्यांचा, अरे भूखंडाचा श्रीखंड खाणाऱ्या या सत्ताधाऱ्यांचा.
वारकऱ्यांना बदनाम करणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा, वारीला बदनाम करणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा.
वारीला नक्षलवादी संबोधणाऱ्या सरकारचा, वारीला अर्बन नक्षल संबोधणाऱ्या सरकारचा, वारीला बदनाम करणाऱ्या नालायक सरकारचा, वारीला बदनाम करणाऱ्या नालायक सरकारचा, वारीला बदनाम करणाऱ्या नालायक सरकारचा, वारीला अर्बन नक्षलवाद ठरवणाऱ्या सरकारचा, वारीला अर्बन नक्षलवादी म्हणणाऱ्या सरकारचा.